लाल्याची मैतर.
माझे नाव शीला देशमुख. मी या नाटिकेमध्ये मीनाक्षीचा बाबा बनलो आहे.
माझे नाव करीना वाळके. या नाटिकामध्ये मी आहे. मी या नाटकामध्ये मीनाक्षी बनले. माझे नाव यमुना टोंगरे. मी या नाटकामध्ये ब्राह्मण बनलेले आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव चंद्रभागा पेटकर. मी नाटकामध्ये लल्याची बहीण बनलेली आहे, म्हणजे सोनी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सुनीता म्हणजे मी या नाटकामध्ये पोलीस बनलेले आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी या नाटकामध्ये कलेक्टर बनलेले आहे. माझे नाव निशा मोंडे.
राम राम मंडळी, मी या नाटकात लाल्या बनलोय, लाल्या.
अरे याला सांग रे, डोकी साईड करा.
तर बघूयात मीनाक्षी वार्षिक समारंभाचा बक्षीस घेऊन घरी जाताना. 1 2 3 start.
आई, मी आले. आज आमच्या शाळेतील वार्षिक समारंभ होता. मी नववीत बसले. हे बघ, मला बक्षीस भेटलं.
अरे वा! अरे पण तुझं बाळा याचा काय फायदा?
अगं हे काय तू बोलतेस?
मागच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे जे पाहुणे आले होते त्या मुलासोबत तुझं लग्न फिक्स केलंय.
मी तर आता 14 वर्षाची आहे.
अरे तुझ्या आलंय सांग.
अगं आई, हे काय तू बोलतेस? मी तर आता 14 वर्षाची आहे. एवढ्या लहान वयात माझं लग्न नका करू.
पुढच्याच आठवड्यात तुझं लग्न आहे, तुझ्या बाबांकडे जा.
बाबा, मी अजून लहान आहे. एवढ्या लहान वयात माझं लग्न नका करू. मला शिकायचं आहे.
शिकून काय करणार आहेस तू? भांडेच तर घासणार आहेस.
अहो बाबा, मी मोठी होईल.
अगे कार्टे, तू माझ्या डोक्यावरचं ओझं आहे, ओझं. पुढच्याच आठवड्यात तुझे हाडकं पिवळे करून तुझं लग्न करून टाकते. जा गं मनीषा, जा.
अहो बाबा, नका करू.
जा घेऊन, जास्तच बोलायला लागली ती आता.
तर बघूयात लाल्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये लग्नामध्ये नाचताना वराडी मंडळी. हल्लावा हलावा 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 अंगात, माझ्या दोस्ताची वरात हाय, माझ्या याराची वरात हाय, आता येऊ दे लग्नाला.
तर वराडी मंडळी, नाचायचं बंद करा. लग्नाचा मुहूर्त निघून चाललेला आहे, तर कृपया नवरदेव नवरी मंचावर यावे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं वरदाळू सेवतं श्री शुभमंगल.
चला, नवरदेव नवरीच्या हातात उखाणे. चला तर नवरदेवाने एक उखाणा घ्यावा.
सागाचं पान खडाडी मीना माझ्या हाडाडी.
चला तर नवरीने पण एक उखाणा घ्यावे.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोक्या, लाल्या मीनाक्षी त्याची म्हणी, लाल्या माझा बोका.
तर हे विवाह संपन्न झालेला आहे आणि आई वडिलांचे आशीर्वाद घ्यावे.
अगं आई, आता माझं कसं होणार?
तर बघूया मंडळी, काही दिवसानंतर मीनाक्षीच्या आई बाबांना तिची आठवण आल्यावर तिचे बाबा तिच्या घरी जाताना.
अगं मनीषा, आज मी मीनाक्षीला भेटायला तिच्या घरी जातो आहे.
हो हो, तुम्ही जाऊन या.
मीनाक्षी, मीनाक्षी बाळा, मीनाक्षी.
अहो बाबा, तुम्ही एवढ्या दिवसाने, चला मधी.
काय ग, कशी आहेस तू?
काय ग मीनाक्षी बाळा, कशी आहेस तू?
मी बरे आहे. आई कशी आहे?
आई पण बरी आहे. जावई बापू कुठे गेले?
अहो बाबा, तुम्हाला काय सांगू, लग्न झालंय तरी तसं ते दारूतच आहे.
ए मीनाक्षी, ए मीनाक्षी, दार उघड.
अहो आले तुम्ही, थांबा, माझे बाबा आले.
राम राम सासरे बुवा. पण लय दिवसानं ध्यान काढलं म्हण.
मग म्हटलं जावई बापूंना भेटून यावं.
पण तुम्हाला ध्यान बिन आहे का नाही काही?
कशाचं जावई बापू?
तुम्ही सांगितलं होतं मला लग्नामध्ये 2 लाख रुपये एक गाडी हुंडा म्हणून द्या ना, त्याचं काय झालं?
अहो जावई बापू, आम्ही आता आमच्या लेकीच्या अंगावर एवढं 5 तोळे सोनं घातलं.
5 तोळा काय मला गरज नाही, मला माझा हुंडा देऊन टाकायला सांगून द्या ती.
अहो जावई बापू, आम्ही असे कर्जबाजारी आहोत. 2च महिने झालेत आम्ही आमच्या लेकीचं लग्न केलं, तर आमच्याकडे पैसे नाही आहेत आता.
मला काय गरज नाही, मी सांगते तुमचा पीक काढल्यावर मला पहिला माझा हुंडा द्यायचा राव, नंतर पाहते तुमचा कसा तुमच्या लेकीचा हालच करते.
अहो जावई बापू, आमचं पीक निघाल्यावर ना पहिल्यांदा आम्ही तुमचा हुंडाच देऊ.
चालेल चालेल, जातो मग मी. दे ग माझी बाटली, कुठं घेते देते का नाही?
अहो अहो ती बाटली राहू द्या, नाश्ता करून घ्या.
जा नाश्ता मरू दे, मला नाश्ता नाही चालत, दारू दे दारू. धर गं तुला.
अहो जावई बापू, नाश्ता करून तर घ्या. चल बाळा, मी जातो आता.
अहो बाबा राहून घ्या.
नाही, काय पैसे तुला.
अहो बाबा नको मला.
अगं घे, अडचणीला लागतात.
हो.
जातो मग मी.
हो.
तर बघूयात लाल्याला हुंडा न मिळाल्याबद्दल लाल्या काय करतो ते.
मीनाक्षी, ए मीनाक्षी, मला काय झालं नाही, मला पैसे दे दारू प्यायला.
अहो माझ्याकडे पैसे नाही आहेत.
तुझ्याकडे पैसे आहेत, तुझ्या बापानं दिला ना तुला.
अहो किराणा माल संपलाय, त्याच्यासाठी पैसे लागतात.
तू जास्त तोंड वाजू नको, नंतर तुझ्या ना मी काय धुडगूस घालली ना. तुला धुडून धुडून पाणी का रे? नरडी तुझी नरडी.
अरे दादा, वहिनीला नको मारू. वहिनी टाका देऊ द्या त्याचे पैसे.
तर बघूया दादा लाल्या विरुद्ध काय करते.
सांगा की. फक्त तुझा दादा येण्याची वाट करते, तेच करते.
मागून धक्का लागलाय. खाली पाणी.
हो.
तर संध्याकाळी लाल्या दारू पिऊन आल्यावर घरी.
ए सोने, ए माझी बहीण कुठे गेली?
काय रे दादा, काय सांगतो?
तुला सांगितलं ना अभ्यास करायचा नाही.
अरे दादा, मला अभ्यास करायचा आहे.
अभ्यास करून काय होणार आहे? तुला मुलांचा घर करशील.
अरे दादा, मला शाळा शिकायची आहे, मला मोठं व्हायचंय.
ते पैसे दे इकडं, ते पुस्तक दे इकडं. चाल. तुझी बहिणी कुठे गेली?
अरे दादा, वहिनी आजारी पडले.
खरंच सांगू ना?
खरंच पडले.
मग आपण तिला कुठं न्यायचं आता?
दवाखान्यात नेऊ.
दवाखान्यात नको, आपण भक्ताला नेऊ.
बघता का नको, तुझा अंधश्रद्धा आहे.
अय बाई, मला नको शिकू अंधश्रद्धा. मला माहिती आहे एक साल माझ्यापेक्षा जास्त शिकलीस. मी तिला भक्त का नाही, ती वर डांग्या भरत आहे डांग्या. ए बाई, त्याला फक्त एक बोकडा लावत आहे. थांब. ए दे का तुला त्या मिठला?
अहो नका, राहू द्या.
मग तुला दवाखान्याला नाही पैसे नाही, ते मोडायचे, दे लवकर. बाप रे बाप, किती मोठा मिठला मिळालाय मला. आता मोडी तू याचा सोनाच करी तू. मेली तर मेली ती बायको, मला काय घेणं देणं नाही. मरू दे ती बायको, आता मी दारू तर सुधरी तू.
दे दादा, ते सोनं इथं वहिनीचं आहे.
ए बाई, तुला सांगितलं ती दवाखान्यात ते मेली तर मान घेतलं नाही ती.
अरे दादा, तिला किती सांगितलं होतं नाटक करायला, ती नाटक करते.
म्हणजे तुझा पण हात आहे का याच्यात? तुझा झाला थोबड तुझा.
मारू नका.
ए, तिची मदत घेतेस? थांब आता, नाही तुझा तोंड चालायला लागले. उद्या तुझा लगीनच करी मी.
अरे दादा, मला शाळा शिकायचं आहे, माझं नको लग्न करू.
शाळा शिकून काय करशील?
अरे मोठी होणार आहे.
तुला माहिती आहे ना माझा बाळा मित्र?
हो, तो दारुड्या बाळा मित्र का तुमचा?
हो, दारुड्या नाही तर दारुड्या. तुला माहिती नाही, पैलवान आहे पैलवान. 10 जणांना उचलून उचलून आपटीतोय तो.
अहो, तो आपल्या ताईला पण रामदेव.
ए बाई, जास्त शहाणपणा करू नको. जाय तिला आवाज. लग्नाला उद्याच्या उद्याचा लग्न करतो, उद्याच्या उद्या. समजला? निघ.
हॅलो, काय रे बाळ्या, माझ्या बहिणीशी लग्न करतो का राव?
अरे तू तर माझ्या मनातलंच बोलला की तुझ्या बहिणीवर माझाच डोळा होता.
अरे मी आल्या मुर्द्या, तुला लाज नाही वाटत माझ्या बहिणीवर डोळा ठेवायला?
अरे हे जाऊ दे, पण आता तू सांगितलं ना लग्न करायला लग्नाची.
हा मग ये उद्या वराड घेऊन, उद्या येऊन दे.
हो, उद्याच येतो. कर मग लग्नाची तयारी.
तुला सांगा तुम्ही हुंडा कमी द्याल बरं.
हा, 1 लाख रुपये झालं ना, बस झालं मला. तू माझा मैत्रीण आहे म्हणून हुंडा कमी करतो तुझ्यासाठी.
हा हा, ये मग वराड घेऊन.
हो, ठेव मग, लग्नाची तयारी कर.
हो ताई, मी जसं माझं झालं तसं मी तुमचं होऊ देणार नाही. तुमच्या शिक्षणाची कोणताही अडथळे आणू देणार नाही. माझ्याकडे नंबर आहे ना, देऊ का मॅडम त्यांना? अगं हो, मग उशीर कशाला करते, लावा की फोन.
हॅलो, कुठे फोन केलाय?
वाघेरा पोस्ट, औंढा, जिल्हा सागराव.
काय तुमची समस्या आहे?
अहो, इकडे आमच्या इकडे बालविवाह हो राहिलाय.
ॲड्रेस पाठवा का आणि वेळ सांगा.
ॲड्रेस मुक्काम हातून पोस्ट नांदोली, जिल्हा सातगाव.
ताबडतोब आम्ही ॲक्शन घेतो.
तर बघूया बाळ्याच्या लग्नामध्ये नाचताना वराडी मंडळी.
हलावा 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 अंगाला, माझ्या याराची वरात हाय, माझ्या दोस्ताची वरात हाय, आज येऊ दे रंगाला.
तर वराडी मंडळी नाचायचं बंद करा. लग्नाचा मुहूर्त निघून चाललेला आहे, तर कृपया नवरदेव नवरी मंडपात यावे.
ए वडवी बुवा, थांब, मला प्रेक्षकांचा आभार मानू दे की. धन्यवाद माझी मान. तर पाहुणे मंडळी, तुम्ही माझ्या लग्नाला आलात, मला लय आनंद झाला. बर, कोणी जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का? दणकन हाणायचं. पकडा बरं, खायला काय आहे? बेसन भात आणि गमगम शिरा.
आहो मंडळी, माझं काय जाणार आहे? जाणार आहे तर हिच्या भावाचाच जाणार आहे. म्हणून सगळ्यांनी खाल्ल्याशिवाय जायचं नाही बरं का. चला तर लग्नाला.
ए, रडू नका ग, पाहुण्याला इज्जत घालशील माझी. सांगा तिला काही.
अहो, लग्न आहे तिथं, तिच्यावर रडतात कशाला?
ओय गप्पा, तिला सांग रडू नको.
अहो, नाही रडणार.
हा हा, मग ये लवकर, चला.
मागे सरका, मागे सरका, मागे सरका, जरा मागे सरका, मागे सरका. ए, तुम्ही नका, तुम्ही नका, तुम्ही बसा. ए, सरका मागे, मांडीवर बसा. चला, सरका मागे, सरका मागे, चला, सरका मागे. ए, तुम्ही मागे.
स्वस्ति श्री
खाली बसा. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
सावधान. ए बाया, या धर तुझा हुंडा.
बोल.
तुला सांगा, तुई माझ्या बहिणीला त्रास द्यायचा नाही हा.
अरे, मला हुंडा भेटलं म्हणजे बास झालं की.
हा हा.
इथं काय चालू आहे हे?
लग्न चालू आहे.
नाही का? कोण का बाई तू? बिना निमंत्रणाची कस काय आली? कोण आहे तू?
मी बिना निमंत्रणाची आलेली नाही. माझ्याकडे केस नोंदवण्यात आलेला आहे. मी या जिल्ह्याची कलेक्टर आहे.
काय म्हणते? कलेक्टर? कलेक्टर? हा कातोड्या कोण आहे तुझ्यासोबत?
तो कारतोड्या नाही, डीसीपी आहे, डीसीपी.
काय जेसीबी? त्याचं नाव नाही. काय काय बघायला आलाय?
डीसीपी आहे, डीसीपी. तुम्हाला घेऊन जायला आलोय.
ए बाबा, मला न्यायला आलास? बिना निमंत्रणाच्या माझ्या बहिणीच्या लग्नाला येतात. वरून म्हणतात तुला धरून येईल.
मी तुमचा चांगला काटा काढीन.
अहो, हे काय आहे तुमच्या हातात?
मला लग्नामध्ये पैसे भेटलं.
म्हणजे तुम्ही हुंडा सुद्धा घेतात?
हुंडा नाही, ते आमच्या समाजामध्ये परंपरा आहे.
हुंडा घेणं आणि देणं हे कायद्याने गुन्हा आहे. 5 वर्षे तुम्हाला अटक होऊ शकते.
हो, खरंच ते जिल्ह्याचे कलेक्टर आणि डीसीपी आहे.
खरंच की काय? काय सांगते?
अहो हो, मी तुम्हाला मगाशी धरून काय सांगायचे?
आता मी त्यांचे पाया पडत. ए बाई, मी तुझ्या पाया पडतो. मला माफ कर. ए, जेसीबी, मला माफ कर बाई.
अरे लाल्या, का चुकल्यास यांच्या समोर?
खरंच ते कलेक्टर आहे खरंच?
खरं? अहो, आम्हाला नव्हतं माहिती काहीच. लाल्यानेच जमवलंय माझं लग्न. मी लाल्यामुळेच हे लग्न केलंय. मला काहीच माहिती नव्हतं.
हे तुमचे नाटक बंद तर आता काही होणार नाही. तुम्हाला माहित नाही का, महिला सबलीकरण म्हणजे महिलांना सक्षम बनवणे.
काय हो बाई, तुम्हाला सांगा, तुम्ही माझ्या बहिणीला मी कुठं शाळेत टाकू? तुम्ही म्हणता तिला शिकवा, तिला लग्न करू नका. आपल्या खेड्यापाड्यामध्ये तुम्हाला इथं चांगल्या शाळा दिसतात का? आणि समाजामध्ये तर कसं होतंय तुम्हाला माहितीच आहे ना?
अहो पण मग अहो, आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये वाघेरे शाळा ही खूप चांगली शिक्षण देणारी शाळा आहे. तिथले विद्यार्थी IPS collector झालेले आहेत, काही तर डॉक्टर सुद्धा झालेले आहेत.
खरंच की काय बाई, मग मी माझ्या बहिणीला पण तिथं शाळेत टाकीन, पण मला माफ करा, मला धरून नेऊ नका, तुमच्या पाया पडत.
अहो, तुम्हाला माहिती नाही का? अहो, तुम्हाला माहिती नाही का, आज जागतिक आदिवासी दिन. या वर्षापासून वीरांगना राणी दुर्गावती म्हणून महिला आदिवासी दिन महिला सक्षमीकरण व सबलीकरण करण्यास आयोजित करण्यात आलेले आहे.
मला माफ करा बाई, माझं चुकलं. मी माझ्या बहिणीला आता खूप खूप शिकवणार.
मी पण तिला शाळेत जाणार आणि तुमच्यासारखीच मोठी होईल.
अगं पोरी, तुझं 21 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लगीन करू नको आणि खूप खूप शिक आणि मोठी हो माझ्यासारखी.
वाचवा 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 वाचवा, मुलगी शिकवा. अंधश्रद्धा, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, निरक्षरता, बालविवाह, हुंडा पद्धत.
महिला सबलीकरण काळाची गरज, काळाची गरज. तर तुम्ही बघितलंच की एका व्यसनी माणसामुळे एक नाही तर दोन दोन कुटुंबे कशी बर्बाद झाली ती. आपल्या समाजामध्ये व्यसनाधीनता, हुंडा आणि अशा खूपच अंधश्रद्धा सारख्या समस्या उद्भवतात आणि ह्या समस्या तुम्ही खूपच जवळ केलेल्या आहे आणि आपला समाज यामुळेच मागे राहिला आहे. आणि यामुळे तुम्ही कायद्याचे उल्लंघन करू नका आणि महिलांना सक्षम करून, सुदृढ करून आपला समाज पुढे नेऊया. तर जय हिंद.